की भारतास दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित राष्ट्र बनवण्याचे
Loha शहरात विकसित भारत संकल्प यात्रेचे जोरदार स्वागत. नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांच्या हस्ते फीत कापून केले उद्घाटन. आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने देशात विविध विकास कामे व लोककल्याणकारी योजना राबवली असून त्यांची माहिती नागरिकांना व्हावी, त्यांनी विविध योजनेचा लाभ घ्यावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेचा Loha शहरात दिनांक सात जानेवारी रोजी आला असता त्या रथयात्रेचे Loha नगर परिषदेच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले व या रथयात्रेचे Loha नगरपालिकाचे लोकनियुक्त नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांच्या हस्ते फीत कापून स्वागत करण्यात आले. यावेळी Loha नगर परिषदेचे उपाध्यक्ष दत्ता वाले, मुख्याधिकारी प्रियंका टोंगे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एम एम केंद्रे, नगरसेवक केशवराव मुकादम, नगरसेवक संभाजी पाटील चव्हाण, नगरसेवक संदीप दमकोंडवार, नगरसेवक अमोल व्यवहारे, नगरसेवक नबीसाब शेख यांच्यासहित Loha शहरातील नागरिक, महिला, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी Loha शहरातील महिलांना मोफत उज्ज्वला गॅस सिलेंडर, शेगडी, कॅलेंडरचे वाटप करण्यात आले. तसेच या रथयात्रेत पंतप्रधान मोदी सरकारने भारताचा केलेला चौफेर विकास, विविध योजनेची माहिती देण्यात आली. तसेच यावेळी Loha नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी यांनी सांगितले की Loha नगर परिषदेच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत Loha शहरातील नागरिकांनी पी एम स्वनिधी योजना, पी एम आवास योजना, स्वच्छ भारत मिशन, आयुष्मान कार्ड शिबिर, उज्ज्वल योजना, आरोग्य शिबिर, आधार अपडेट, पी एम मुद्रा योजना आदींचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. तसेच विकसित भारत संकल्प यात्रानिमित्त सामुदायिकरित्या पंचप्राण शपथ घेण्यात आली. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Loha नगरपालिकाचे कार्यालयीन अधीक्षक उल्हास राठोड, स्वच्छ भारत मिशनचे प्रमुख इंजिनियर शरद राहेरकर, वैजनाथ शेटे, नंदकुमार अंकले, राजू चांदू राजकौर, शंकर वाघमारे, मंजुषा जाधव शिंदे, विष्णू भिसे, फरीद शेख आदींनी परिश्रम घेतले.
की भारतास दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित राष्ट्र बनवण्याचे स्वप्न साकार करू. गुलामीची मानसिकता मुळापासून नष्ट करू. देशाच्या समृद्ध वारसाचा गौरव करू. भारताची एकात्मता बलशाली करू आणि देशाचे संरक्षण करणाऱ्याप्रती सन्मान बाळगू. देशाचे नागरिक म्हणून सर्व कर्तव्यांचे पालन करू. विश्राम.